नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण करणार आहोत मराठी व्याकरणातील सातवा चॅप्टर लिंग विचार. हे व्हिडिओ सर्व परीक्षांसाठी उपयुक्त ठरणार आणि फास्ट रिव्हिजनसाठी सर्वोत्तम ठरणार हे व्हिडिओ. तर शेवटपर्यंत नक्कीच राहा, तुम्हाला फार फार उपयोगी पडणार. लिंग विचार. लिंग नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक अगर काल्पनिक, पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे की दोन्हीपैकी दोन्हीपैकी कोणत्याही जातीची नाही असे ज्यावरून कळते त्याला लिंग म्हणतात. कोणाला लिंग म्हणतात? पुरुष जाती आहे, स्त्री जाती आहे की दोन्हीपैकी नाही आहे, यालाच तो कळू कळतो त्यालाच लिंग असे म्हणतात. लिंग यांचा अर्थ खून किंवा चिन्ह असा सुद्धा होतो. काय हा प्रश्न आलेला आहे. लिंग याचा अर्थ खून किंवा चिन्ह असा सुद्धा आहे. प्रामा प्राणीमात्रांचे लिंग वास्तविक तर निर्जीव वस्तूंचे लिंग काल्पनिक असते. निर्जीव वस्तूंचे लिंग काल्पनिक असते. राईट. लिंग, वचन व विभक्ती यामुळे नामाच्या रूपात बदल होतो, त्याला नामांचे विकरण असे म्हणतात. कोणाला? लिंग, वचन व विभक्ती यामुळे नामांच्या रूपात बदल होतो व त्यालाच नामांचे विकरण असे म्हणतात. मराठीतील लिंग व्यवस्था अनियमित रू स्वरूपाची आहे. काय म्हणत आहे? मराठीतील लिंग व्यवस्था अनियमित स्वरूपाची आहे. लिंग लिंगाचे तीन प्रकार आहेत, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. तर आज आता आपण पुल्लिंग पाहूया. काय पाहूया? पुल्लिंग. नामाच्या रूपावरून पुरुष जातीचा बोध होत असेल तर ते पुल्लिंग असते. जसे की माणूस हे पुल्लिंग आहे. नामाच्या स्वरूपा रूपावरून पुरुष जातीचा बोध होतो तर त्याला पुल्लिंग असे म्हणतात. कधीकधी आकार, शक्ती, कठोरपणा, राकटपणा यासारख्या पुरुष प्राण्यांचे सर्वसामान्य गुणधर्म ज्या वस्तूत आपणास आढळतात त्यांना पुल्लिंग म्हणतो. जसे द उदाहरणार्थ दगड, सूर्य, चंद्र, वारा, समुद्र इत्यादी. पुरुष किंवा नर जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला पुल्लिंग म्हणतात. कोणाला पुल्लिंग म्हणतात? पुरुष किंवा नर जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दांना. पुरुष किंवा नर जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला पुल्लिंग म्हणतात. वस्तू किंवा काल्पनिक घटक घटकावरही बऱ्याचदा पुरुष तत्वाचा आरोप केला जातो, त्यावेळी ते पुल्लिंग मानले जाते. लिंग निश्चितीच्या निश्चितीच्या बाबतीत मराठी व्याकरणात निश्चित असे नियम पाळले गेले नाहीत, म्हणून तो हे सर्वनाम ज्या घटकांसाठी वापरले जातात ते पुल्लिंग मानावे.
तो आला, जसे की तो तो जसे की तो राजा, तो युवा, तो धनवान मनुष्य आहे, असा होतो ना. आता आपण ती ती म्हणू तर स्त्रीलिंगीचा येतो है ना. जसे की तो मुलगा, तो फडा, तो घोडा, तो घडा, तो विडा, तो सासरा, तो डोंगर, तो वड, तो झरा, तो ओढा, तो समुद्र इत्यादी. आता आपण पाहू स्त्रीलिंग. स्त्रीलिंग स्त्री किंवा मादीचे मादी जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दांना स्त्रीलिंग असे म्हणतात. कोणाला? स्त्री किंवा मादी जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दांना स्त्री जाती स्त्रीलिंगी असे म्हणतात. लहान आकार, कोमलपणा, नाजूकपणा, चंचलता, सौंदर्य, देखणेपणा यासारखे स्त्री जातीचा गुणधर्म ज्या वस्तूत आढळतात त्यांना आपण स्त्रीलिंग मानतो. उदाहरणार्थ मोमबत्ती, चांदणी, नदी, ज्योत, झोपडी इत्यादी. काही वस्तू व भाववाचक नामेसुद्धा स्त्रीलिंगी मानली जातात. सामान्यपणे ती, ती, आता सांगलो ती मुलगी, या सर्वनामांना वापर ज्या नामांसाठी केला जातो त्यांना स्त्रीलिंग असे म्हणतात. कोणाला स्त्रीलिंग? ती, ती मुल म ती मधुरता, ती सूरता, ती दादागिरी, ती मुलगी, ती घोडी, तो पोती, ती मनश्री, ती वीज, ती फळी, ती दोरी, ती विडी, ती साडी, ती मांडी, ती पगडी, ती विहीर, ती मूर्ती, ती कमाई इत्यादी. आता आपण पाहणार आहोत नपुसकलिंगी. काय? नपुसकलिंगी. एखाद्या नामावरून नर वा मादी असं कोणत्याही कोणताच बोध होत नसेल तर ते नपुसकलिंगी मानावे. तृतीय पुरुष एकवचनी ते सर्वनाम ज्यांसाठी वापरले जातात त्याला नपुसकलिंगी म्हणतात. कोणाला? ते सर्वनाम, जसे की ते पुस्तक, ते फुलं, ते मुलं, ते वासरू, ते गवत, ते झाड, ते घर, ते गाव, ते सागवान, ते फडके, ते लेकरू इत्यादी. याला आपण नपुसकलिंगी असे म्हण म्हणू. आता लिंग ठरवण्यासाठी सामान्य पद्धत. सामान्यतः आकारांत नामे पुल्लिंग, इकारांत नामे स्त्रीलिंग आणि एकारांत नामे नपुसकलिंग. अकारांत पुल्लिंगसाठी, इकारांत स्त्रीलिंगसाठी आणि एकारांत नपुसकलिंगीसाठी. यामध्ये क्वेश्चन खूप कन्फ्युजिंग येतो.
अकारांत आ पुल्लिंग, अकारांत पुल्लिंग, इकारांत स्त्रीलिंग, एकारांत नपुसकलिंग हे लक्षात ठेवावे. वस्तूत लिंग काल्पनिक तर प्राण्यांचे लिंग वास्तविक असते. वस्तूचे लिंग कसे असते? काल्पनिक असते आणि प्राण्यांचे लिंग प्राण्यांचे लिंग वास्तविक असते. उदाहरणार्थ तो वाडा, ती इमारत, तो दिवा, ती पणती, ते तेज, तो भात, ती भाकरी, ते वरण, तो टाक, ती टा लेखणी, ती पेन. निर्जीव वस्तूंच्या बाबतीत त्या वस्तूंच्या नामाच्या मागे हा, ही, हे, तो, ती, ते हे शब्द वापरून आपण लिंग ठरवतो. आता आपण पाहणार आहोत लिंगभेदामुळे नामांच्या रूपात होणारा बदल. काय? लिंगभेदामुळे नामांच्या रूपात होणारा बदल. आकारांत पुल्लिंग प्राणीवचन वाचक नामांचे स्त्रीलिंग इकारांत व नपुसकलिंग रूप एकारांत होते. काय? आकारांत पुल्लिंग प्राणीवाचक नामांचे स्त्रीलिंग रूप इकारांत व नपुसकलिंग रूप एकारांत असे होते. पुढे चालूया आपण. पुल्लिंग, स्त्रीलिंग व नपुसकलिंग. मुलगा, मुलगी, मुलगे, पोरगा, पोरगी, पोरगे, कुत्रा, कुत्री, कुत्रे, घोडा, घोडी, घोडे. काही पुल्लिंगी प्राणीवाचक पुल्लिंग शब्दास ईन प्रत्यय लागून त्यास स्त्रीलिंगी रूपे होतात. काही पुल्लिंग प्राणीवाचक पुल्लिंगी शब्दास ईन प्रत्यय लागून ते स्त्रीलिंगी रूप होतात. जसे की सुतार, त्याला आपण इन प्रत्यय लावू, जसे की सुतारच्या सुतारीन होईल, माडीच्या माडीन होईल, पाटीलच्या पाटलीन होईल, धोबीच्या धोबीन होईल, कुंभारच्या कुंभारीन होईल, वाघच्या वाघीण होईल, तेलीच्या तेलीन होईल, हत्तीच्या हत्तीन होईल आणि सिंहाच्या सिंहीन होईल, कोडीच्या कोडीन होईल असे. काही शब्दांना स्त्रीलिंगू स्त्रीलिंगी रूप रूपे खालीलप्रमाणे स्वतंत्र रीतीने होतात. जसे की पुरुष, स्त्री, बाप, आई, वर, वधू, नवरा, बायको, मुलगा, मुलगी, सासरा, सासू, पुत्र, कन्या, पुत्री असं सुद्धा होऊ शकतो. माता, पिता, उंट, सांडणी, खोंड, कालवड, बैल, गाय, बोकड, शेळी, विधूर, विधवा, रेंडा, महेश, दादा, वहिनी, मोर, लांडोर, कवी, कवयित्री, बोका, भाटी, विधाता, विधाती.
राजहंस राजहंसी, एकटा एडका मेंढी, साधू साध्वी, हंस हंसी, वानर वानरी, सूत सूत्रा, वाद्या मुरळी, देव देवी, गो गोप गोपी, तरुण तरुणी, भाऊ वाज भाऊजय, पेटारा पेटी. संस्कृतातून मराठीत आलेल्या पुल्लिंगी नावांची स्त्रीलिंग रूपे ई प्रत्यय लागून होतो. राजा राज राज राज्ञी, सम्राट सम्राज्ञी, युवा युवती, विद्वान विदुषी, धनवान धनवती, बुद्धिमान बुद्धिमती, भागवान भागवती, ग्रंथकर्ता ग्रंथकर्ती, दाता दात्री, जनक जननी, गृ गृहस्त्री गृहिणी, शक्तिमान शक्तिमती, स्वामी स्वामिनी, तपस्वी तपस्विनी, अधिकारी अधिकारीण, संन्यासी संन्यासीन. काही प्राणीवाचक अ अकारांत पुल्लिंगी नावाचे स्त्रीलिंगी रूपे इकारांत होतात. जसे की हंसीच्या हंसी, वानरच्या वानरी, दास बेडूकच्या बेडकी, गोपच्या गोपी, दासच्या दासी, देवच्या देवी, तरुणच्या तरुणी, हरिणच्या हरिणी असा होतो. काही अकारांत पुल्लिंगी शब्द पदार्थवाचक नामांना ई प्रत्यय लागून त्यांची लघु लघुत्वदर्शक स्त्रीलिंगी रूपे बनतात. जसे की लोटा लोटी, खळा खळी, गाळा गडी, दांडा दांडी, सुरा सुरी, आरसा आरसी. एकच शब्द पण वेगवेगळ्या लिंगात आढळणारे मराठी शब्द, जसे की पुल्लिंग व स्त्रीलिंग. बाग बागच असतो, म्हणजे की एकच शब्द असतो. मजाचा मजाच असतो, ढेकरचा ढेकरच असतो, तंबाखूचा तंबाखूच असतो, वेग वेळचा वेळच असतो, मधचा मधच असतो, जिन्सनचा जिन्सनच असतो. जसे की एकच शब्द पण वेगवेगळ्या लिंगात आढळतात. जसे की पुल्लिंग व स्त्रीलिंगमध्ये एकाच शब्द असतो, राईट. पुल्लिंग व स्त्रीलिंग अशा दोन्ही लिंगात वापरतो वापरले जाणारे शब्द लक्षात ठेवण्याची जी ट्रिक आहे, वेळ म्हणताच मजा करण्यासाठी बागेत जाऊन तंबाखूला मध लावून ढेकर दिला असा. पुल्लिंग व नपुसकलिंग. हरिण हरिणच असतो, नेत्र नेत्रच असतो, मुंगूस मुंगूसच असतो, माकड माकडच असतो, बदक बदकच असतो, गाव गावच असतो, गाढव गाढवच असतो. म्हणजे की ह्यामध्ये शब्दामध्ये काही बदल होत नाही. आता आपण पुढे जाऊया.
स्त्रीलिंग मांजर मांजरच असतो, सिकरण सिकरणच असतो, अस्वल अस्वलच असतो, कलम कलमच असतो. पुल्लिंग काय म्हणतात? पुल्लिंग, स्त्रीलिंग व नपुसकलिंगमध्ये पोरं पोरं पोरच असतो. तीनही लिंगात तीनही लिंगात एकच शब्द असतो. जसे की पोरं पोरं पोरच असतो, मुलं मुलं मुलंच असतो, बाळ बाळ बाळच असतो. काही शब्द आपल्या बोलीभाषेत विशिष्ट लिंगात असतात, परंतु व्याकरणात दोन लिंगात वापरतात. उदाहरणार्थ ते अस्वल, ती अस्वल, तो मध, ती मध असा. परभा परभाषेतून आलेल्या शब्दांचे लिंग व लिंग त्याच अर्थाच्या त्याच भाषेतील शब्दांच्या लिंगावरून सामान्यतः ठरवितात. पुल्लिंग, स्त्रीलिंग व नपुसकलिंग. बूट जोडा स्त्रीलिंग, ट्रिक ट्रक पेटी, बुक पुस्तक, क्लास वर्ग, पेन्सिल लेखणी, टेबल मेज, फॅन पंखा, कंपनी मांडणी मंडणी. सामासिक शब्दांचे लिंग हे शेवटच्या शब्दाच्या लिंगाप्रमाणे असते. अपवाद व बाई माणूस. उदाहरणार्थ साखरभात या शब्दामध्ये तो भात म्हणजे पुल्लिंग आहे, म्हणून साखरभात हा सामासिक शब्द म्हणून पुल्लिंग आहे पुल्लिंग आहे. पुल्लिंग, स्त्रीलिंग व नपुसकलिंग. साखरभात पुल्लिंग आहे, मीठ भाकरी स्त्रीलिंग आहे, गायरान नपुसकलिंग आहे, भाजीपाला पुल्लिंग आहे, पुरणपोळी स्त्रीलिंग आहे, देवघर नपुसकलिंग आहे, मेळवाडा पुल्लिंग आहे, भाऊ बहीण स्त्रीलिंग आहे, बाई माणूस नपुसकलिंग आहे, कामधंदा पुल्लिंग आहे, नातसून स्त्रीलिंग आहे, महाविद्यालय नपुसकलिंग आहे, नात जवाई पुल्लिंग आहे, देवपूजा स्त्रीलिंग आहे आणि लक्ष्मीकांत पुल्लिंग आहे, लुच्छेगिरी स्त्रीलिंग आहे. खालील प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या, कीटकांच्या नामाचा उल्लेख फक्त पुल्लिंगी मानतात. जसे की गरुड, टोक, पोपट. खालील प्राण्यांचे प्रा प्राणी, पक्षी, कीटक यांच्या नामाचा उल्लेख फक्त स्त्रीलिंग मानतात. जसे की गरुड उ लागतो, टोळ घार, पोपट घुस, मासा जळू, साप सुरवड, सरडा उंदीर, कव कावळा डास, ससा जळूस, पिशू, मै मैना सुशर, घोरपड, मगर, चिमणी, पाल असं होतं. पुढील नाम फक्त नपुसकलिंग असतात. झुरळ म्हणजे की हे नाम फक्त नपुसकलिंगी असतात. कोणते कोणते नाव? झुरळ, घुबड, चरस, माकड, बदक, बाळ. काही एकाच अर्थांचे शब्द कधी कधी वेगवेगळ्या लिंगात येतात. जसे की रुमाल, रुमालच्या स्त्रीलिंग पगडी, नपुसकलिंग पगोटे, टाका लेखणी और नपुसकलिंग म्हणजे पेन, ग्रंथच्या पोथी आणि नपुसकलिंगमध्ये पुस्तक, देहच्या स्त्रीलिंग काया आणि कायाच्या नपुसकलिंग शरीर, वाडाच्या इमारत, घर, आड, विहीर, बारव, वृक्ष, वेल, झाड. लिंग शोधताना काय म्हणत आहे? लिंग शोधताना अनेकवचनी शब्द असे तर असेल तर एकवचनी वरून घ्या, नंतर तो ती ते वापरून ठरवा. जसे की नद्या एकवचनी रूप नदी, ती नदी म्हणून स्त्रीलिंग. रेड एकवचन रेडा पुल्लिंग आहे, तो रेडा असा होणार आहे ना. आता हा आम्ही दोन हजार चोवीस ते पोलीस भरतीमध्ये लातूरमध्ये आलेला क्वेश्चन आहे. वासरू हुडंदते, अधोरेखित शब्दांचे लिंग ओळखा. लिंग ओळखा म्हणजे की वासरू हुडंदते, वासरू काय करते? हुडंदते. तर आपला उत्तर आहे ना नपुसकलिंग. सामासिक शब्दांचे लिंग ओळखा. बाई माणूस, आताच पाहिलो बाई माणूस, तो आपला नपुसक लिंगमध्ये येतो. शाखा मृग, काय म्हणत आहे? शाखा मृग या श झाडावरून त्या झाडावर उड्या मारतो. या वाक्यात अधोरेखित शब्दांचे विरुद्ध लिंगी नाम ओळखा. काय येणार विरुद्ध लिंगी नाम? आपला उत्तर येणार वानरी. काय येणार? वानरी. शाखामृगच्या विरुद्धार्थी लिंग विरुद्ध लिंगी वानरी. तर आता इथंच क संपूया व्हिडिओ, मिळूया दुसऱ्या चॅप्टरमध्ये. तोपर्यंत नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा.